सर्वांना नमस्कार, जय भीम. आज रात्री उशिरा लाईव्ह येण्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा हेतू आहे, आज मुंबईच्या आझाद मैदानावर हजारो बौद्ध उपासक उपासिकांनी हजारोच्या संख्येनं बिहार येथील बुद्धगया मंदिराला ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी व जो बुद्धगया टेम्पलच्या मॅनेजमेंट कमिटीचा जो कायदा आहे, ज्याला Buddhagaya temple act nineteen forty nine म्हटलं जातं, त्या कायद्याला तत्काळ रद्द करा अशा अनुषंगानं आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक मोठं आंदोलन झालं. या आंदोलनाच्या पूर्वी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी या बुद्धविहाराच्या आंदोलनाला समर्थन देऊन देशातल्या लाखो करोडो बुद्ध विचारांच्या, संविधानवादी विचारांच्या सर्व जनतेला त्यांनीही आव्हान केलेलं आहे की या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून काही महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्या संदर्भात आपलं योगदान, कारण मी जरी फेसबुक लाईव्ह करत असलो तरी लवकरच मी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होऊन बुद्धगया बिहारला जाण्याचं नियोजन करत आहे. आपल्या सर्वांनाही माझी सुरुवातीलाच विनंती असणार आहे की आपल्याला जसं शक्य आहे, ज्या पद्धतीनं आपल्याला जमेल त्या पद्धतीनं या आंदोलनामध्ये आपण आपला सगळ्यांचं सहयोग, समर्थन याच्यामध्ये दिलं पाहिजे. या बुद्धगया टेम्पल ऍक्टच्या बाबत आणि एकूणच या सगळ्या प्रकरणावर मी थोडक्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका आपल्या सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण जो मेन स्ट्रीम मीडिया आहे, जितके न्यूज चॅनल्स आहेत, ज्याला आपण सगळे लाखो करोडो रुपयाचे वाउचर मारून आपल्या घरामध्ये जे डी टू एचचे चॅनल पाहतो, एकाही चॅनलला या आंदोलनाची दखल घेण्याची गरज वाटत नाही. एकाही चॅनलनं आपल्या या आंदोलनातल्या बाजू भूमिका जनतेपर्यंत पोहोचवायला तयार नाही. जे यूट्यूबचे चॅनल्स आहेत किंवा सोशल मीडियातले छोटे मोठे चॅनल्स आहेत ते आपापल्या पद्धतीनं या आंदोलनाची बाजू मांडत आहेत. तिथं अनेक बौद्ध भिक्षू गेल्या तेरा चौदा दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत आणि अत्यंत कठोर पद्धतीचं आंदोलन या भागामध्ये बुद्धगया बिहारमध्ये सुरू आहे. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांना विनंती करेल की अनेक लोकांना या आंदोलनाच्या बद्दल अजून कल्पना नाही.
आपल्या अनेक लोकांना हे समजत नाही आहे की हे नेमकं आंदोलन काय आहे, या आंदोलनात आपण नेमकं कुठल्या स्वरूपाचा सहभाग नोंदवला पाहिजे आणि या आंदोलनाचं कारण काय आहे. त्यामुळे अनेक लोक जे आहेत ते याला एका बिहारमधल्या आंदोलनाच्या या प्रक्रियेला समजून घेण्यामध्ये खूप साऱ्या लोकांना अडचणी येत असल्याचं मला या दोन तीन दिवसात जाणवलेलं आहे. मी आपल्याला विनंती करतो की कृपया अर्ध्या माहितीच्या आधारावर आपल्याला या आंदोलनामध्ये कुठल्या स्वरूपाचं योगदान द्यायचं आहे ते आपल्या लक्षात येणार नाही आणि त्याचं गांभीर्य आपल्यामध्ये नाही. बुद्धांच्या बाबतीमध्ये आपल्यामध्ये गांभीर्य आहे का? किती लोक सिरियस आहेत? हे आंदोलन इतकं भयंकर चालू आहे, त्याची काय कारण आहेत? ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं त्या जागेवर जे सम्राट अशोकानं इसवी सन पूर्व तीनशे मध्ये जे बुद्धविहार बांधलं ती जागा ही बुद्धगयेची ऐतिहासिक जागा आहे, ज्याला युनेस्कोनं सुद्धा जगाची एक अत्यंत महत्वाची वास्तू म्हणून ज्याला घोषित केलेलं आहे. मी हिस्टॉरिकली आपल्या सगळ्यांना खूप खोलामध्ये जाऊन सांगणार नाही, पण आपल्या सगळ्यांना हे लक्षात असलं पाहिजे की जगामध्ये जितकेही धर्म आहेत त्या धर्माचे अनुयायी, त्या अनुयायांची त्या धर्माप्रती श्रद्धा, त्यांच्या उपासनेप्रतीची त्यांची कर्मठ भूमिका, ती बुद्धीला विवेकाला पटते की न पटते हा नंतरचा मुद्दा आहे. पण जगात जेरुसलेम सारख्या पण जागा आहेत, ज्या जेरुसलेममध्ये वेस्टर्न वॉल नावाची वॉल आहे, त्या जेरुसलेममध्ये अक्सा मस्जिद आहे, ज्या जेरुसलेममध्ये दावा केला जातो की इथं येशू ख्रिस्ता येशू जे ख्रिश्चनांचं सगळ्यात महत्वाचं पवित्र स्थळ म्हटलं जातं, जीजसची तिथं हत्या करण्यात आली, ती जागा म्हणजे जेरुसलेम. मी यासाठी हे बोलत आहे की या जेरुसलेमच्या पवित्र जागेसाठी आजपर्यंत लाखो लोकांच्या कत्तली झालेल्या आहेत. म्हणजे आत्ताच नुकतंच दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे जेरुसलेम किंवा पॅलेस्टाईन आणि इस्रायलमध्ये जो वाद चालू आहे, गाझापट्टीमधला जो वाद आहे, या वादामध्येच अधिकृत ही इंटरनॅशनल दोन्ही सरकारांनी घोषित केलेल्या आकडेवारीनुसार चौसष्ट हजारापेक्षा जास्त नागरिकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. चौसष्ट हजार. मी आपल्याला हे यासाठी सांगतोय की हे जेरुसलेमच्या जागेच्या बाबतीत आहे. मुस्लिम लोकांच्या बाबतीमध्ये मक्का मदिना ही त्यांच्यासाठी पवित्र जागा आहे आणि या पवित्र जागांसाठी ते वाटेल ती कुर्बानी देणारा वर्ग, आता त्यांच्या उपासनाची पद्धत चूक आहे, बरोबर आहे, ते खरं आहे, खोटं आहे, मी या या कुठल्याही वैचारिक वादात पडू इच्छित नाही. तिसऱ्या बाजूला भारतातल्या सगळ्या हिंदूंना एक साक्षात्कार झाला की मस्जिदमध्येच भगवान श्रीरामाचा जन्म झालाय.
आणि त्या सर्वांनी मिळून बाबरी मस्जिदमध्ये भगवान श्रीरामाचा शोध घेतला आणि तिथली जागा सुद्धा अशा पद्धतीनं त्यांनी भगवान श्रीरामाचं मंदिर उभं केलं. हा बाबरी मस्जिद आणि मंदिराचा वाद तीस पस्तीस वर्ष आपल्या देशामध्ये चालला आणि या वादानं सुद्धा हजारो लाखो लोकांचे खून केलेले आहेत. या सगळ्या धर्माच्या लोकांचं आपल्या धर्मावर प्रेम आहे, बरं ते आंधळं प्रेम आहे का डोळस प्रेम आहे, वैज्ञानिक प्रेम आहे का भक्ती मार्गाचं प्रेम आहे, या फंद्यामध्ये मी या व्हिडिओमध्ये पडू इच्छित नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो आहे की जगातले अनेक धर्माचे उपासक, त्या धर्माचे प्रॅक्टिशनर, त्या धर्माची मान्यता असणारी माणसं आपल्या धार्मिक आणि पवित्र स्थळांसाठी जीवाची बाजी लावतात, अनेक लोकांचे जीव घेतात, अनेक लोक जीव देतात. हे बुद्धिझम मध्ये बसतं का? तर बिलकुल बसत नाही. बुद्धिझम अशा प्रकारच्या हिंसेला प्रोत्साहन देतो का? बिलकुल देत नाही. पण मला यामधून एक महत्वाची बाब आपल्या लक्षात आणून द्यायची आहे की बिहारमधलं नितीश कुमार यांचं सरकार, जे नरेंद्र मोदीच्या भाजपाच्या पाठिंब्यावर चालणारं लंगडं सरकार आणि या नितीश कुमारच्या पाठिंब्यावर चालणारं केंद्रातलं नरेंद्र मोदीचं लंगडं सरकार, या दोन्ही सरकारांच्या दरबारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध भिक्षू, बौद्ध उपासक हे प्रचंड मोठ्या प्रकारची आंदोलनं करतायत. ही शंभर वर्षापासून आंदोलनं चालू आहेत आणि तरी सुद्धा त्या आंदोलनाला, तिथल्या निवेदनाला कचरा कुंडीमध्ये अक्षरशः फेकून द्यावं की काय, अशी इथल्या आंदोलनाची परिस्थिती आहे. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत आहे त्या सगळ्या बौद्ध उपासक उपासिका आणि ज्यांना थोडीफार आज तथागत गौतम बुद्धांची, म्हणजे आज बुद्धांवर दया करण्याची आपल्यावर पाळी आलेली आहे. ज्या बुद्धांनी उभं आयुष्य इथल्या ब्राह्मणवाद्यांच्या, वैदिकांच्या, इथल्या कट्टरपंथी हिंदुत्ववादी विचारधारेच्या विरोधात संघर्ष केला आणि ही विचारधारा ब्राह्मणवाद नऊशे ते एक हजार वर्ष या देशाच्या मातीमध्ये गाडला त्यांनी आणि शक्तीनं गाडला. आज त्याच बुद्धांच्या सगळ्या विचारांवर त्याच ब्राह्मणवादी लोकांनी ताबा मारलेला आहे, पजेशन आहे, अक्षरशः ताबा. आता हे फक्त बुद्धगयेमध्ये आहे का? तर जे महाराष्ट्रातले लोक आहेत ज्यांनी कार्लाच्या गुफा पाहिल्या असतील, त्या कार्ला गुफावर एकविराईचा ताबा आहे. एकविराई तो डोंगरावरी लोक जातात, दर्शन घेतात आणि एकविराई समजून निघून येतात.
त्या एकविरा आईच्या डोंगरावर म्हणजे कार्लेची ती बुद्धांची लेणी, त्या लेणीला एकविरा आईचं मंदिर म्हणून आज भारतभरामध्ये त्याची ओळख आहे. त्याला बुद्ध लेणी म्हणून कोणी मानतं का? ताबा आहे. हीच गोष्ट पंढरपूरच्या बाबतीत आहे. खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी देहू येथे एकोणीसशे चौपन्नला भाषण करताना बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले आहेत, हु is Pandurang? बाबासाहेबाला याच्यावर पुस्तक लिहायचं होतं, हु वॉज the Panduranga. आणि एकोणीसशे चोपन्नला याच देहू येथे बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करताना स्पष्टपणे सांगितलं होतं की मला जर वेळ मिळाला तर मी पंढरपूरचं विठुरायाचं मंदिर हे बुद्ध विहार आहे हे मी सिद्ध करून दाखवीन. हे बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर फक्त संविधानाचे निर्माते नव्हते, तर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या संशोधनामध्ये, आर्किओलॉजीमध्ये आणि इतिहासाचे सुद्धा तितकेच बाबासाहेब आंबेडकर मोठे अभ्यासक आणि रिसर्च स्कॉलर होते. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस जेव्हा पंढरपूरच्या मंदिराला बुद्धविहार बोलण्याची भूमिका घेतो आणि ते मी सिद्ध करेन अशा प्रकारचं आव्हान सुद्धा करतो, हे स्पष्ट आहे की बुद्ध विहार हे फक्त पंढरपूरमध्येच होतं का? हे पंढरपूरचं बुद्ध विहार सुद्धा कित्येक, हे पंढरपूरचं विहार जे विठोबाचं मंदिर आहे हे सुद्धा ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात होतं, बडव्यांच्या ताब्यात होतं, उत्पतांच्या ताब्यात होतं. हे महाराष्ट्रातल्या आमच्या मराठा समाज असेल, ओबीसी असेल, या सगळ्यांनी या ब्राह्मणवाद्यांच्या तावडीतून ते सोडवलं आणि दोन हजार चौदाला त्याला मुक्त केलं बडव्यांच्या या गुलामीतून. आणि दोन हजार चौदा पासून ते मंदिर सर्वसामान्य लोकांकडं, इथल्या खऱ्या वारकऱ्यांकडं त्या मंदिराची जी काही नियोजन प्रक्रिया आहे ती आलेली आहे. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ही पूर्ण देशामध्ये सुरू आहे. या देशात काय बाकी बाकी दुसरी मंदिरं नाही आहेत का? आता जे गेल्या वर्षी भगवान श्रीरामाच्या नावाने जे प्रतिष्ठापना करण्यात आली, राम लल्ला, राम लल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे. लल्ला म्हणजे भगवान श्रीरामाची लहानपणाची बालपणीची मूर्ती आणि बालपणीचा त्यांचा जिथं जन्म झाला ती जागा. भगवान श्रीरामाचा जन्म मस्जिदीमध्ये झाला अशा प्रकारची भूमिका घेऊन वीस तीस वर्ष आंदोलन झालं आणि ती मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. पंधरा लोकांची कमिटी बनवलेली आहे. खुद्द मोदींनी लोकसभेमध्ये त्याची घोषणा केली आणि नुसती घोषणा केली नाही, तो घोषणेसोबत हे पण सांगितलं की ही मंदिर ट्रस्ट तीर्थ स्थान म्हणून आहे आणि ते पंधरा लोकांची कमिटी आहे आणि ती पंधरा लोकांची कमिटी ही कम्प्लिटली ॲटोनॉमस असेल, इंडिपेंडंट असेल.
त्या कमिटीचा अध्यक्ष का बनवला नाही यांनी कलेक्टरला? कलेक्टरला सदस्य बनवलेला आहे, अध्यक्ष बनवलं का? राम मंदिराच्या पंधरा लोकांच्या कमिटीचा अध्यक्ष कलेक्टर आहे का? तिरुपती बालाजीच्या ट्रस्टचा अध्यक्ष कलेक्टर आहे का? पूर्ण देशातले जे अनेक मंदिर आहेत, जे श्रीमंत मंदिर म्हणून ओळखले जातात, इथं कोणाचे ताबे आहेत? हे कोणाच्या कमिट्या आहेत? बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा नियम फक्त बुद्धगया इथल्या बौद्ध विहाराला किंवा एकूण बुद्धगयेला जो नियम लावलेला आहे तो फार अजब आहे. आणि हा नियम ज्यालाच कायदा म्हटलं जातं, हा नाईन्टीन फोर्टी नाईनचा ऍक्ट आहे, याला बीटीएमसी ऍक्ट म्हटलं जातं. या बीटीएमसी ऍक्टचं एक सेक्शन आहे, सेक्शन नंबर तीन, आणि या सेक्शन तीन मधला क्लॉज टू आहे. या क्लॉज टू मध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की या बुद्ध विहाराची नऊ लोकांची कमिटी असेल आणि या नऊ लोकांमध्ये चार लोक हिंदू असतील, चार लोक बौद्ध असतील आणि एक पाचवा जो असेल म्हणजेच नववा, तो त्या जिल्ह्याचा कलेक्टर असेल. तर इतक्यापर्यंत ठीक आहे. पण त्यासोबत त्यांनी या क्लॉज सेक्शन थ्री मध्ये क्लॉज थ्री आणखी ऍड केला आणि या क्लॉज थ्री मध्ये त्यांनी असं म्हटलं की तो गया जिल्ह्याचा कलेक्टर हा कलेक्टर पण हिंदू असला पाहिजे आणि अशा पद्धतीनं तो कलेक्टर त्याचा अध्यक्ष असला पाहिजे. बघा काय कमिटी बनवली आहे, हा ऍक्ट बनवलाय आणि या ऍक्टची पूर्ण देशातल्या आणखी बौद्ध उपासक उपासिकांना कसलीही कल्पना नाही. अरे जिथं बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली त्या पूर्ण जागेवर ब्राह्मणांनी ताबा मारलेला आहे आणि बुद्धाच्या जागेवरून बुद्धाच्या ऐतिहासिक बुद्धविहार जे सम्राट अशोकानं उभं केलेलं बुद्धविहार आहे, ज्याचे हिस्टॉरिकल सगळे एव्हिडन्स आहेत, तिथून एका हिंदू धर्मातल्या कट्टरपंथी लोकांचं त्याच्यावर ताबा आलेला आहे. आणि तुमच्या माझ्यासारखे बौद्ध उपासक बौद्ध उपासिका बुद्ध धर्मावर बाबासाहेबावर आपण दिवस रात्र भाषणं करणारी, दिवस रात्र त्यांच्यावर विचारांचं जागर करणारी माणसं आपण मात्र या प्रक्रियेला समजून घेत नाही आहोत. जे आज बिहारमध्ये जाऊन हे आंदोलन करतायत त्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना आपण मनातून शुभेच्छा दिल्या पाहिजे. जर तुम्हाला तिथं पोहोचता येत नसेल तर कमीत कमी आपली आर्थिक ताकद त्यांना पोहोचली पाहिजे. किमान शुभेच्छा तरी द्या. घरामध्ये बसून कमीत कमी ह्या विचाराचा प्रचार आणि प्रसार तरी आपण केला पाहिजे. जे लढताय, जे तिथं आमरण उपोषण करताय, जे तिथल्या प्रशासनाशी तिथल्या ब्राह्मणवाद्यांशी पंगा घेऊन ज्यांनी संघर्ष चालू केलेला आहे त्या लोकांना महाराष्ट्रातून, कारण मी महाराष्ट्राची जबाबदारी, कारण मला त्या बिहार उत्तर प्रदेशच्या बाबतीतली सगळी जाणीव आहे. त्या बिहार उत्तर प्रदेशमधल्या लोकांमध्ये बौद्ध धर्माबद्दल किती प्रेम असेल आणि किती जिद्दीनं ते लढतील याची मला पूर्ण खात्री नाही आहे. कारण महाराष्ट्रात जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध धम्माबद्दल प्रचार आणि प्रसार झालेला आहे किंवा त्याची तीव्रता, त्याची जिद्द जेवढी महाराष्ट्रामध्ये आहे तेवढी मला बिहारच्या मातीमध्ये जाणवते का? या बुद्धांच्या विचारांना आणि या विहाराला ब्राह्मणांपासून मुक्त करण्यासाठी ज्या ताकदीनं तिथं प्रयत्न होणं गरजेचं होतं, काही प्रयत्न झाले असतील, काही लोकांनी केलेही असतील. बांधवांनो, आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की या कायद्यामध्ये जो बुद्धिस्ट बुद्धगया टेम्पल ऍक्ट आहे, या ऍक्टमध्ये दोन हजार तेराला दोन हजार तेराला याच्यामध्ये एक अमेंडमेंट केलेलं आहे. हे फार मजेशीर आहे. याच्यामध्ये काय अमेंडमेंट केलेलं आहे दोन हजार तेरामध्ये की आता दोन हजार तेरा नंतर या बुद्धगया कमिटीचा कोणीही नॉन हिंदू या कमिटीचा अध्यक्ष बनू शकतो. नॉन हिंदू म्हणजे काय? दोन हजार तेराला असा कायदा बनतो. बुद्ध गयेचा कायदा काय बनतो दोन हजार तेरा मध्ये की आता नॉन हिंदू बुद्ध गया कमिटीचा अध्यक्ष बनू शकतो. म्हणजे दोन हजार तेरा पर्यंत काय अवस्था होती? नॉन हिंदू आत्ता बनू शकतो, याचा अर्थ दोन हजार तेरा पर्यंत हिंदूच्या कमिटीचे अध्यक्ष होते. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेल की फक्त जय भीम बोलू नका, हा व्हिडिओ शेअर करा, हे विचार लोकांपर्यंत पोहोचवा. कारण मेन स्ट्रीम मीडियामध्ये आपल्या विचारांना थारा दिली जात नाही, आपल्या भूमिका पोहोचवल्या जात नाहीत. त्यामुळे तुम्ही आपल्या सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल, तिथं शेअर करा. अनेक लोकांना फक्त जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय, काय चाललंय, बरोबर आहे, ह्या पलीकडे जरा आपलं कॉन्ट्रीब्युशन द्या. हे शेअर करण्यासाठी अजून काही फेसबुकवाल्यांनी पैसे लावलेले नाहीत, तेवढी एक मेहरबानी आहे. म्हणजे शेअर करायला फुकट शेअरिंगची सुविधा असताना सुद्धा, फुकट आपल्याला आपला विचार पोहोचवण्याची सुविधा असताना सुद्धा ही आपली अवस्था आहे. अत्यंत काय म्हणता येईल त्याला की लोकांना इतक्या भयानक गोष्टी समजून सांगायची वेळ आलेली आहे. दोन हजार तेरा पर्यंत या कायद्यात दुरुस्ती नव्हती. या कायद्यानुसार आत्ता दोन हजार तेराला आणि त्याच्यासाठी पण बनते सुरई ससई सारख्या एका मोठ्या बौद्ध भिक्षूंनी पुढाकार घेऊन शहाऐंशी दिवस आंदोलन केलं बिहारमध्ये. आणि तो जो नारायण दुबे आहे ना, त्याला चोपलं आपल्या पोरांनी, बिहारमधल्या मुलांनी त्याला चोपलं. आता हा सगळा वाद उफाळून का आलाय? कारण काही व्हिडिओ तुमच्या समोर येत असतील. म्हणजे बुद्धांना पाच पांडव, बुद्धांच्या मूर्त्यांना पाच पांडव घोषित करणारे, त्या सगळ्या ठिकाणी पिंडदान करणारे, म्हणजे ह्या गाढवांना पिंडपात आणि पिंडदान याच्यातला फरक माहित नाही. या कायद्यामध्ये जे सेक्शन दहा आहे, ज्या सेक्शन दहा मध्ये या सगळ्या कमिटीच्या ड्युटीज काय, त्यांच्या जबाबदाऱ्या काय, तर त्या जबाबदारीत ही जबाबदारी लिहिली आहे पिंडदानाची. बुद्ध पिंडदान करतील, पिंडपात हा बौद्ध भिक्षूंना दिला जाणारा जो अन्न अन्न आहे त्या अन्नाला पिंडपात म्हणतात. त्या पिंडपाताचा एक वेगळा बौद्ध धर्मामध्ये त्याचं महत्व आहे. त्या पिंडपात शब्दाचं यांनी पिंडदान करून टाकलं आणि तिथं पिंडदानाची प्रक्रिया चालू आहे. बांधवांनो, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे की जिथून बुद्धांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हायला हवा त्या पूर्ण यंत्रणेवर ताबा मारलेला आहे. आणि वर्षाला माझ्याकडे जी माहिती आहे तर शंभर कोटीपेक्षा जास्त इथं दान येतं, याचं ऑडिट झालेलं आहे. आणि या शंभर कोटीच्या आसपास जगभरातले जितके बौद्ध विचारांचे उद्योगपती आहेत, अनुयायी आहेत, बुद्धांच्या विचारावर चालणारे उपासक आहेत, ते करोडो रुपये दान देतात. या करोडो रुपयाच्या दानावर सुद्धा यांनी ताबा मारलेला आहे. वीस एकवीस बावीस पर्यंत या शंभर शंभर कोटी रुपयाची आर्थिक उलाढाल आहे या बुद्ध विहाराची. मी या फेसबुकच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करेल की हे बिहारमध्ये चालू आहे, नितीश कुमारच्या राज्यामध्ये चालू आहे. अत्यंत फडतूस असा तो कायदा बनवलेला आहे. कोणत्या असं कोणता हिंदूंचं, मुस्लिमांचं, ख्रिश्चनांचं असं कोणतं मंदिर आहे, कोणतं ट्रस्ट आहे? सगळे ट्रस्ट काढा तुम्ही. साईबाबाचं ट्रस्ट काढा, इकडं सिद्धिविनायक मुंबईचं ट्रस्ट बघा, बालाजी मंदिर ट्रस्ट बघा, पद्मनाभन ट्रस्ट बघा. कोणत्या ट्रस्टमध्ये कोणत्या दुसऱ्या धर्माच्या माणसाला थार आहे? सगळ्या मंदिरांवर मी तर हिंदूही म्हटणार नाही, एका विशिष्ट ब्राह्मणांचा ताबा आहे आणि काही लपून राहिलेलं नाही. एकट्या बालाजी मंदिरामध्ये दोन लाख सव्वीस हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे फक्त एकट्या बालाजी मंदिराची. पूर्ण महाराष्ट्र शासनाचं बजेट आहे पाच लाख कोटी. पाच लाख कोटी पूर्ण महाराष्ट्राच्या चौदा कोटी लोकांच्या जगण्या मरण्याचं बजेट किती आहे? पाच लाख कोटी. आणि एकट्या तिरुपती बालाजी मंदिराचं पूर्ण प्रॉपर्टी किती आहे? दोन लाख सव्वीस हजार कोटी एका मंदिराची. याच्यात बाकी पद्मनाभन मंदिरापासून वैष्णोदेवी मंदिरांचा आम्ही याच्यात कुठली बाजू मांडलेली नाही. भारतातल्या एक सिंगल एका मंदिराची प्रॉपर्टी महाराष्ट्र राज्याच्या उत्पन्नाच्या अर्ध त्यांची प्रॉपर्टी आहे. महाराष्ट्राच्या बजेटच्या अर्धी बजेट आहे. आणि याच्यावर ताबा कुणाचा आहे आणि या ताब्यातून पैसे मिळतात कुणाला, हा प्रचंड मोठा आर्थिक व्यवहार आहे. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला हे आवर्जून सांगू इच्छितो की हे कार्लेच्या गुफापासून, पंढरपूरपासून, जगन्नाथपुरीपासून ते बालाजीपर्यंत हे सगळे पूर्वीचे बौद्ध विहारच आहे. त्याचे आर्किओलॉजिकल सर्वेचे शंभर पुरावे आहेत.
पण आपण दळबदरी असल्यामुळे, आपले स्वतःचे खासदार नसल्यामुळे, आपले स्वतःचे आमदार नसल्यामुळे, आपले काही बदमाश लोक फक्त फुले आंबेडकरांच्या बुद्धांच्या गप्पा मारतात आणि बटणं मात्र कमळाचे, पंजाचे, छक्क्याचे दाबतात. त्या गाढवांना हे कळत नाही. आता भिकाऱ्यासारखं दुसऱ्यांच्या दरवाजात तुम्हाला बसायची वेळ काय येते? कारण ह्या विचाराचा कोणी प्रतिनिधीच नाही. कोण आहे आपल्याकडं? त्यामुळे हे जे बोलणारी माणसं आहेत ना, त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की ज्यांच्यापर्यंत हा विचार पोचत नाहीये त्यांच्याजवळ हा विचार पोचवा. हे बुद्धविहाराचं आंदोलन अत्यंत व्यापक वळणावर आलेलं आहे. या आंदोलनाला यशस्वी बनवण्यासाठी, कारण पूर्ण देशामधल्या ही जी कल्चरल रिव्होल्युशनचा जो प्रकार आहे, ही जी सांस्कृतिक आपली जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेला संपवण्यासाठी त्याच्यावर एक मोठ्या प्रमाणात ताबा मारलेला आहे. हा ताबा सोडवण्यासाठी जे लोक आज आंदोलन करत आहेत त्या सगळ्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. कारण अनेक लोक आपले धार्मिक आणि आपल्या ज्या अस्तित्वाच्या विषय असतात त्यासाठी जीवाची बाजी लावत असतात आणि त्याच्या तुलनात्मक विचार केला तर आपली माणसं आगे बढो आगे बढो जिंदाबाद मुर्दाबादच्या पलीकडं फार विशेष आंदोलनामध्ये काही सहभाग नाही आहे. येत्या काळामध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी या बिहारच्या बुद्धगयेला जाऊन तिथल्या नितीश कुमारच्या आणि भाजपाच्या सरकारच्या छाताडावर नाचायची तयारी ठेवली पाहिजे. आणि जो तथागत बुद्धांच्या मूर्त्यांना कुठं द्रौपदीची मूर्ती आहे म्हणून सांगतो, कुठं नकुलची आहे, कुठं सहदेवची आहे, तो जो दुबे आहे ना, हा दुबे ना चापकाच्या फटक्यानं फोडला पाहिजे. हे जे माणसं आहेत, कारण तुम्हाला जी माणसं बिचारी आमरण उपोषण करून अहिंसेच्या तत्वावर संविधानिक मार्गानं हात जोडून पाया पडून तुम्हाला विनंती करतायत की आमचं बुद्धांचा विचार चालवण्याचं केंद्र आमच्या हातात द्या, तर त्यांच्या या विनवण्यांना तुम्ही भीक घालायला तयार नाही, त्यांच्या या विनवण्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचा त्यांना थारा द्यायला तयार नाहीत. अशा प्रकारचे ही जे बदमाश लोक आहेत, या बदमाश लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर तितक्याच ताकदीनं लाखो लोक बिहारमध्ये जर रस्त्यावर उतरली, कारण आपल्याकडे आता दुसरा मार्ग नाही आहे. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही अतिशय भयानक गोष्ट आहे, ही बुद्धांच्या विचारावर पूर्ण ताबा मारून बुद्ध विचार संपवण्याचा जो प्रकार आहे हा प्रकार थांबवणं गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये मला वाटतं की हे जे चालू आहे पूर्ण भारतामध्ये, म्हणजे जसं बाबरी मस्जिदमध्ये भगवान श्रीरामाचा शोध लावला, तसा आता संबलमधली मस्जिद आहे तिथे एक वेगळा शोध चालू आहे, अजमेर शरीफचा दर्गा आहे तिथेही शोध चालू आहे, जिथं जिथं मस्जिदी आहे त्या प्रत्येक मस्जिदीच्या खालीच आमचं मंदिर आहे. असं बोलणाऱ्या ज्या आर एस एसच्या हिंदुत्ववाद्यांच्या टोळ्या जन्माला आल्या, त्याच तुमच्या डोळ्यासमोर ही बुद्धांचं ऐतिहासिक वास्तू आहे, त्या वास्तूवर सुद्धा त्यांनी ताबा मारलेला आहे, ते त्यांच्याच ताब्यात आहे.
हे फक्त आता आपल्याला समजत आहे की हे ताब्यात आहे आणि हा ताबा सोडवण्यासाठी हा नाईन्टीन फोर्टी नाईनचा जो कायदा आहे हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि हे बिहार सरकारच्या अखत्यारीत आहे. हे बिहार सरकार याचं एक प्रकारचं संचलन करणारं डिपार्टमेंट आहे, ते तात्काळ रद्द होऊ शकतं आणि याच्यामध्ये आम्हाला कोणताही हिंदू नाही पाहिजे. ही जर बुद्धांचा वारसा जपणारी बुद्ध विहार आहे, ही जर बुद्धांच्या विचाराचा आहे, तर इतर इतर कम्युनिटीच्या माणसाला सदस्य म्हणून तरी कशाला घ्यायचं आहे? काही चार माणसं घेतली आहेत आणि जी उरलेली चार बुद्ध म्हणून घेतली जातात ती घेतली जातात अरुणाचल प्रदेश, नागालँड, त्रिपुरा, लद्दाख. म्हणजे ज्यांना काही घेणं देणं नाही ते येतात. चार लोक कोण आहेत त्यातले, टी ए डी ए घेतात आणि निघून जातात, असे ते नामधारी आहेत. आणि म्हणून हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपाचं आहे. भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी या आंदोलनाचा कमीत कमी सोशल मीडियावर प्रचार करा, नाही जमत तर कमीत कमी आर्थिक योगदान त्या लोकांकडे पाठवून द्या आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी या बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी बुद्ध गयेला आपण गेलं पाहिजे. मी सुद्धा माझ्या सगळ्या या प्रक्रियेचं नियोजन करून मी सुद्धा त्या आंदोलनात पोहोचण्याचं नियोजन करणार आहे. आपल्या सगळ्यांना माझं आव्हान असणार आहे की हे खूप भयानक असं षडयंत्र पूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. त्यातला हा अतिशय भयानक भाग आहे. ही जी मिलावट आहे म्हणजे काही फक्त बुद्ध गयाचं ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात असं नाही, आपल्या सगळ्यांचे मेंदू सुद्धा त्यांच्या ताब्यात आहेत. आपले सगळे मेंदू कुजलेले, डबल स्टँडर्ड, बोलतात काय वागतात काय, असे भंपक बदमाश माणसं कुठून जन्माला आले कोणास ठाऊक. खूप या सगळ्या गोष्टींचा आम्हाला कधी कधी असं वाटतं की काय आहे आपल्या लोकांमध्ये. त्यामुळे ज्यांच्यामध्ये ही तीव्रता आहे, ज्यांच्यामध्ये बुद्धांच्या प्रती, आंबेडकरांच्या प्रती, वास्तविक त्यांच्या विचारांच्या प्रती आपलं एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे, त्या लोकांनी यामध्ये ताकदीनं सहभागी व्हा, एवढीच या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विनंती करेल. आणि जे सगळे जय भीम करणारे जे लोक आहेत, जे नमो बुद्धाय करणारे, त्यांना विनंती आहे की जरा व्हिडिओ आणि प्रचार प्रसार वाढवा. फक्त जय भीम जय भीम त्याच्यावर आपली मतं मांडा की काय आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचं योगदान काय आहे, हे जरा सोशल मीडियात मांडा, अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. फक्त जय भीम म्हणून आपल्या जबाबदारीतून मुक्त होऊ नका. आपल्याला सगळ्यांना या विचाराचे प्रचार आणि प्रसार करावे लागतील, एवढी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेल. आणि बुद्धगयाचं जो जुलमी कायदा आहे तो तसा बघायला गेलं तर भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तेरानुसार हा कायदा जाचक आहे, तो रद्द झाला पाहिजे, ही आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेल. आणि मोठ्या संख्येनं या बुद्धगयाच्या मुक्तीच्या आंदोलनाला आपण सपोर्ट करा, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करेल. जय भीम, नमो बुद्धाय.